नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एकादशीच्या दिवशी मुख्यतः तांदूळ न खाण्यामागचं धार्मिक कारण आणि वैज्ञानिक कारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या संस्कृती दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा. एकादशी या तिथीला हिंदू धर्मशास्त्रात अतिशय महत्त्व आहे. हे व्रत केल्याने आत्मविश्वास वाढतो, परमार्थिक ओढ लागते, संसार सुखाचा होतो, निरोगी काया, सुदृढ आरोग्य आणि धनसंपत्तीचा लाभ होतो. ईश्वरासमीप नेणारे हे व्रत अतिशय फलदायी आहे. म्हणून दरवर्षी महिन्यात दोन वेळा एकादशी येते. त्यांचे पालन करणाऱ्या भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. एकादशी ही तिथी पौर्णिमेच्या आधी चार दिवस आणि अमावस्येच्या आधी चार दिवस असते. या दोन्ही दिवशी भरती आणि ओहोटीच्या दृष्टीने भूगर्भात अनेक हालचाली घडत असतात. आपल्या शरीराचा पंच्याहत्तर टक्के भाग हा पाण्याने व्यापलेला आहे. त्यामुळे निसर्गातील घटनांचा मानवी शरीरावर मोठ्या प्रमाणात परिणाम होतोय. म्हणूनच दोन्हींचा ताळमेळ सुयोग्य पद्धतीने साधायचा असेल तर त्यासाठी शरीराला निसर्गाशी जुळवून घेणे प्राप्त ठरते. यासाठी आपल्या पूर्वजांनी एकादशीचा उपवास करायला सांगितला आहे. आयुर्वेदात उपवासाच्या प्रक्रियेला लंघन असे म्हणतात. लंघन अर्थात अन्नवर्ज्य करणे. आपला देह हे एक यंत्र आहे. यंत्राला नियमित डागडुजी करावी लागते, अन्यथा ते कधीही बंद पडते. शरीररूपी यंत्राची डागडुजी म्हणजेच नियमित आहार, व्यायाम आणि झोप. यंत्र सतत वापरात असेल तरीही ते काम करणे बंद करते. त्यामुळे सक्तीची विश्रांती द्यावी लागते. शरीराला सुद्धा लंघनाच्या रूपाने एक दिवस सक्तीची विश्रांती आवश्यक असते. आपण अन्न ग्रहण करतो, परंतु ते पचण्यासाठी पुरेसा अवधी देत नाही. एक अन्न पचत नाही तोवर आपण दुसरे अन्न ग्रहण करतो. ही प्रक्रिया सतत चालू राहिल्यामुळे शरीराची यंत्रणा बिघडते. यासाठी पंधरा दिवसांनी एकदा एकादशीचा उपवास करावा. उपवास शक्यतो शक्यतो काहीही न खाता करावा. गरज पडली तर फलाहार करावा. मात्र मात्र एकादशी आणि दुप्पट खाशी या उक्तीप्रमाणे फराळ केला जाणार असेल तर एकादशीचा उपवास न केलेलाच बरा. अशा वेळेस अनेक जण उपवास जमत नसेल तर काही गोष्टी वर्ज्य करून एकादशी करतात. त्यात प्रामुख्याने तांदूळ खाऊ नये असे सांगितले जाते. त्याची त्याची पौराणिक कथा आपण पाहूयात. पौराणिक कथेनुसार महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला. यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वीगर्भात पडला. असे मानले जाते की ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झाले होते त्या दिवशी एकादशी होती. तसेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ रूपाने जन्म घेतला. तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असे मानले जाते. म्हणून एकादशीला तांदूळ खात नाही. एकादशीला भात खाणे हे महर्षी मेधाचे मांस आणि आणि रक्त सेवन करण्यासारखे आहे असे मानले जाते. त्याचप्रमाणे तांदूळ वर्ज्य करण्यामागे वैज्ञानिक कारण. वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार तांदळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त आहे.
त्याचवेळी पाण्यावर चंद्राचा प्रभाव अधिक असतो आणि चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे. तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते. यामुळे मन विचलित व चंचल होते. मनाची चंचलता उपवास करण्याच्या नियमांमध्ये अडथळा आणते. म्हणूनच एकादशीला तांदळाच्या गोष्टी खाण्यास मनाई आहे. सरते शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचे आहे, ते म्हणजे ही पथ्ये आपल्या आरोग्यासाठी दिलेली आहेत. त्याचे पालन करायचे असेल तर ते शास्त्राला धरून केले तरच त्याचा उपयोग होईल, जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही साध्य होतील. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या संस्कृती दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा.